हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं. काय म्हणताय मग, झालं का सगळ्यांचं जेवण? इतक्या लवकर जेवण नसेल केले. स्वयंपाक झालाय का सगळ्यांचा? काय बनवलंय आज? भाजी काय बनवली? अगं मी पडल, नको बाळा, माझा हात मोडल ना.
मम्मी, तू नाही उडत तुझा हात.
हा, माझे बोटं तुटून पडतील. तुटक तुटक. तर हाय, मी काय म्हणतीये, बाळा शांत बस ना. मी बनवलेली आहे भाजी. कशाची तुम्ही गेस करायचं आणि तुम्हीच सांगायचं मला, मग मी सांगणार. तुम्ही मला हिंट द्यायची, तुम्ही हिंट दिल्यानंतर मग मी तुम्हाला सांगणार मी काय भाजी केली ते. You understand? I know that you are better understand. Okay, bye, take care. माझी मुलगी मला बोलू देत नाही आहे, सो मी सर्वांना बाय बाय करत आहे. बाय.
नको मम्मी, मम्मी नको.
हा बेटा, हिच्यासोबत बोला. ही काय म्हणते बघा, सगळेजण बोला हिच्यासोबत. चांगलं बोलायचं, चांगलं बोलला. जाऊ दे बाबा, जाऊ दे. ती काय बोलत नाही व्यवस्थित, जाऊ दे. दीदी नको, दीदी मी मारीन बरं का, तिला माहिती मग माझा राग कसा आहे. तर मी आज काय ब्लॉग बनवलं नव्हतं, त्याबद्दल I am sorry. I am really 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 sorry. दीदी व्हिडिओ चालू आहे, लेकरांना कळतच नसतंय, अशी भोंगळ्यावानी हे करतात लोक. हे बघा कशी बावचळी बघा पोरगी, ही आरशात दिसती पाठीमागून. दीदी माझी केस तोडू लागली ती, घरात मोडली तिने. झाली का मस्ती?